आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे ABC juice. ABC म्हणजे ॲपल, बीटरूट आणि कॅरेटचा ज्यूस. या ज्यूसचे काय काय फायदे आहे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगेल, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे Rupali's Kitchen रेसिपीमध्ये. ज्यूस बनवण्यासाठी मी इथे 1 इंच आल्याचे काप करून घेतले आहे, अर्धे बीटाचे काप केले आहे, अर्ध्या ॲपलचे मी इथे काप करून घेतले आहे आणि अर्ध्या गाजरचे मी इथे बारीक काप करून घेतले आहे आणि इथे अर्धा लिंबाचा रस वापरला आहे. हे सर्व साहित्य वाटण्यासाठी आपल्याला 1 ग्लास पाण्याचा वापर करायचा आहे. सर्वप्रथम मी इथे मिक्सरचे भांडे घेतले आहे, त्यात आपण आता सर्व साहित्य एकत्र करून घेऊया. पाणी घालून आपल्याला याला व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. ज्यूस आपला इथे वाटून तयार झाला आहे. आता आपण याला सुंदरशा एका ग्लासामध्ये काढून घेऊया. सकाळच्या वेळेला हा ज्यूस पिण्याचे खूप फायदे आहे. ग्लोईंग स्किनसाठी, डायजेशन सिस्टीमसाठी आणि weight loss साठी अत्यंत उपयुक्त असा हा ज्यूस आहे. पुदिन्याच्या पाण्याने आपण इथे गार्निश करून घेऊया. हे बघा किती छान ज्यूस दिसतो आहे आपला हा. पिण्यासाठी अगदी तयार आहे आपला हा ABC juice. तुम्ही घरी हा नक्की एकदा ट्राय करा आणि बघा याचे काय काय फायदे आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया आपण एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.